नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
रुग्णांनी आमच्या हॉस्पिटलला भेट द्या आणि बरे होऊन घरी जा. डॉक्टर सुरेश बळी. आई निसर्ग उपचार चिकित्सालयाचे हॉस्पिटलचे निसर्ग उपचार तज्ज्ञ डॉक्टर सुरेश बळी यांनी आयुर्वेद उपचार करून गुडघेदुखी, कंबरदुखी, मूतखडा, थायरॉईड असे अनेक विविध आजारावर रुग्णांच्यावर उपचार करून त्यांना बरे केले आहेत. सदरचा हा दवाखाना गणेशनगर, गल्ली नंबर नऊ, स्वामी हॉटेलच्या बाजूस, इचलकरंजी व सत्यराजनगर, गल्ली नंबर सहा, आजीज खान गोडाऊन समोर, चंदूर रोड, कबनूर येथे असून गुडघेदुखी, थायरॉईड, मूतखडा अशा विविध रुग्णांनी आमच्या हॉस्पिटलला येऊन आयुर्वेद औषधोपचार करून घ्या व बरे होऊन घरी जा, असे आवाहन डॉक्टर सुरेश बळी यांनी केले आहे.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर सुरेश भिकाजी बळी. अ, मी गेली अ, अकरा वर्षे झाले आयुर्वेद क्षेत्रामध्ये पार्ट टाईम म्हणून करत होतो. तर पार्ट टाईम करत करत गेली मी चार वर्षे झालं फुल टाईममध्ये लोकांना सर्व्हिस प्रोव्हाइड करतो. माझ्याकडे अ, गुडघेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी, मानदुखी, त्याच्यानंतर सर्व वेदनावर मूळव्याध, मुतखडा व किडनीचे अ, रोगी बरे झालेले आहेत. आणि गेल्या महिन्यामध्ये मला आयुर्वेदाचार्य पुरस्कार म्हणून अ, कैलासवासी नांगू शिंगाडे या ट्रस्टमार्फत मला अ, आयुर्वेदाचार्य म्हणून पुरस्कार मिळालेला आहे. आणि काल मला आशिया इंटरनॅशनल अ, कल्चर अकॅडमी तामिळनाडू यांच्यामार्फत आयुर्वेदा व सोशल वर्क अ, मध्ये चांगली कामगिरी केल्याबद्दल अ, पदवी मिळालेली आहे, पी एच डी. अशा पद्धतीने आम्ही सेवाभावी प्र पद्धतीप्रमाणे अ, अ, एक अ, अल्प दरामध्ये लोकांना सेवा देतो व पूर्ण बॉडी मसाज, बाकीचं कास्य थाळी मसाज, ब्लड सर्क्युलेशन, वॉकर या पद्धतीनं अ, मसाज देतो अल्प दरामध्ये. आणि आमच्यापासून बरेच रुग्ण अ, बरे झालेले आहेत. माझा मोबाईल क्रमांक आहे सत्याऐंशी त्र्याण्णव त्र्याण्णव वीस एकोणीस.